महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा रामटेकची बैठक महाअनिस राज्य कमिटी सदस्य व डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या कन्या ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. मुक्ता दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चतुर्सूत्री सांगितली. बैठकीला संघटनेचे राज्य कमिटी सदस्य रामभाऊ डोंगरे व विजयाताई श्रीखंडे प्रामुख्याने उपस्थित होत्या. संघटनेचा धर्म,धार्मिकतेला विरोध नसून धर्मांधता.
ताई, आपले स्वागत आहे. या माध्यमातून काय संदेश द्याल नागरिकांना आणि काय सांगाल नेमकं?
अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या शाखा भेटी उपक्रमांसाठी आम्ही रामटेकला आज आलेलो आहोत आणि आज नेमकी संत गाडगेबाबांची जयंती आहे आणि अ, त्या औचित्य औचित्य साधून इथे अ, संत गाडगेबाबांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी आम्ही आज अ, या अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार या गावात अधिक कसा रुजवता येईल या अनुषंगाने एक बैठक घेतली. आणि अ, मला असं वाटतं की संत गाडगेबाबा आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार हे एकमेकांच्या हातात हात घालून जाणारे विचार आहेत आणि ते तसेच अ, गेले तर म आपल्या समाजामध्ये ते अधिक चांगल्या तऱ्हेने रुजतील, आपलेसे होतील आणि आपल्या मुलांसाठी आपण अधिक वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित समाजाची निर्मिती करण्यात यशस्वी होऊ.
गावखेड्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणात जुन्या चालीरीती, अंधश्रद्धा दिसून येतात. आपण याद्वारे गावकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
अ, मला वाटतं की आपण आपली प्रत्येक चालीरीत पारखून घ्यायला हवी. अ, ज्या गोष्टी आजच्या काळाला सुसंगत असतील, चांगल्या असतील, त्या आपण जरूर चालू ठेवाव्या. परंतु ज्या आजच्या काळाशी विसंगत असतील, निसर्गाची हानी करणाऱ्या असतील, माणूस म्हणून आपली हानी करणाऱ्या असतील, आपल्याला कमीपणा आणणाऱ्या असतील, बाईला कमीपणा आणणाऱ्या असतील, अशा गोष्टी आपण अ, बदलू शकतो हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे आणि त्या बदलल्या देखील पाहिजे. Thank you.
या कार्यक्रमाची प्रस्तावना रामभाऊ डोंगरे यांनी केली, तर विजयताई श्रीखंडे यांनी अंधश्रद्धा निर्मूलनावर गीत सादर केले. बैठकीचे संचालन कांचनताई माकडे यांनी केले. अमित हटवार यांनी आभार मानले. बैठकीत शाखेचे कार्यकर्ते व सहानुभूतीधारक तीस ते बत्तीस जणांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी नानाभाऊ उराडे, कांचनताई माकडे, माजी नगरसेवक अनिल वाघमारे, भाऊराव भिलावे, चंद्रशेखर भोयर, ओमकार खोब्रागडे, रुस्तुम मोटगरे, राजेंद्र कांबळे, राजेंद्र गायकवाड, मोरेश्वर माकडे इत्यादी उपस्थित होते.